लग्न झाल्यानंतर साडी नेसावीच लागते. तुम्हालाही कधी तुमच्या सासूने किंवा कुणीतरी म्हटलं असेल किंवा कदाचित तुमच्या आईनेच सांगितलं असेल की लग्न झालंय तर तुला साडी नेसावीच लागेल. परंतु साडी नेसावीच लागेल हे जे बंधन आहे त्यामुळेच कित्येक मुलींना, माझ्यासारख्या कित्येक मुलींना साडी नेसावीशीच वाटत नाही. एक काळ असतो ज्यावेळी आपण आपली ग्रोथ होत असते, आपण विचार करू लागतो. मात्र त्यावेळी जर आपल्याकडे अशी बंधनं लादली गेली तर त्याने आपला एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन रेस्ट्रिक्ट होतो आणि माझंही तसंच झालं. त्यामुळे कुणीतरी बंधनं लादतंय म्हणून मला साडी म्हणजे आवड आवडतच नाही या टोकाला मी जाऊ लागले. मात्र लग्न झाल्यानंतर कधीच नवऱ्याने किंवा सासू सासऱ्यांनी असं म्हटलं नाही की तू साडी नेसलीच पाहिजे. आणि कदाचित त्यामुळेच वर्ष दीड वर्षांनी मी साडी, नेमकं साडी काय आहे किंवा साडीचा स्पर्श कसा असतो या गोष्टीकडे वळले. एक काळ असतो की आपल्याला साडी नेसायची की नाही हा हा चॉईससुद्धा नसतो. तुला नेसावीच लागेल हे ज्यावेळी बोललं जातं तेव्हा कंपल्शन जिथे येतं तिथे ती गोष्ट मनसोक्तपणे केली जात नाही. आणि माझा हा प्रवास वेगळा होता, कारण काही दिवसानंतर मला स्वतःला साडीबद्दल एक आकर्षण वाटू लागलं आणि त्यामुळेच हळूहळू मी वेगवेगळ्या साड्या एक्सप्लोअर करू लागले. सुरुवातीला कांजीवरम, त्यानंतर हळूहळू महाराष्ट्रीयन ज्या पैठण्या होत्या त्याकडे मी वळले. परंतु मागच्या काही दिवसांत ज्या कॉटनमधल्या साड्या आहेत त्या मला जास्त आवडू लागल्या. त्याची कित्येक कारणं आहेत, त्यातले तुम्हीही काही कारणांना अग्री कराल. पहिलं कारण म्हणजे कॉटनच्या साड्या ह्या लाईट वेट असतात आणि लाईट वेट असल्यामुळे कुठलीही गोष्ट जर तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा तुम्हाला घरातली कामं करायची, साडी नेसली की नाही इतकी ती लाईट वेट असते, त्यामुळे हळूहळू आपल्याला ती आवडू लागते. आणि जेव्हा मला हा प्रवास उलगडला ना की साडी काय असते, तेव्हा मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे साडी ज्यावेळी तुम्ही नेसताय ना तेव्हा ती साडी तुम्हाला जज करत नाही. तुमचा बॉडी पॅटर्न कोणताही असो, तुम्ही बारीक असो किंवा जाड असो, तुम्हाला त्याच सेम पॅटर्नची, त्याच सेम मीटरची साडी मिळणार आहे आणि त्यात तुम्ही खुलून दिसणार आहे. सो ही गोष्ट की साडी तुम्हाला जज करत नाही यार. सो त्यामुळे मला साडी हळूहळू आवडायला लागली आणि मला त्याचे एक एक पैलू उलगडत जात आहे.